कारलं म्हणलं की नाकं मुरडली जातात. लहान मुलांना अजिबात कारलं आवडत नाही, तर आज अजिबात कडू न होणारं हे कारलं आणि त्याचबरोबर अगदी मस्त असा घरगुती मसाला करून आपण हे कारलं तयार केलेलं आहे. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी पावशेर कारली घेतलेली आहेत. कारली मी छोट्या आकाराची इथं घेतलेली आहेत. तर आता आपण कारल्याचं पुढचं किंवा मागचं डेट इथं काढायचं नाही आहे, आपण असंच कारलं वापरणार आहोत. तर त्यासाठी मधोमध एक चीर करून घ्यायची आहे, वरपर्यंत खालपर्यंत. तर अशी मी इथं चीर मारून घेतलेली आहे. आता अशा तऱ्हेने आधी मी सगळ्या कारल्याला इथं चिरा मारून घेते. एक चमचा घ्यायचा आहे, चमच्याच्या साहाय्याने आपण ह्यातल्या बिया सगळ्या काढून घेणार आहे. बिया जर जाडसर असेल तर सगळ्या काढून घ्या, कवळ्या असेल तर बिया नाही काढल्या तरी चालेल. तर अशा तऱ्हेने आता मी सगळ्या बिया इथं काढून घेते. तर आपल्याला बी अजिबात इथे वापरायची नाही. तर चमच्याच्या साहाय्यानेच मी सगळ्या बिया इथं अशा पद्धतीने काढून घेणार आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही, आपण सगळ्या बिया कारल्यामधल्या काढून घेतलेल्या आहेत. कवळ्या असेल तर इथं ठेवून घ्या, नाहीतर काढून घ्या. तर सगळ्या बिया मी इथं काढलेल्या आहेत. आता आपण लगेच पुढची प्रोसेस इथं करून घ्यायची आहे. कारलं इथं कवळं आहे, अजिबात असं निबार हे कारलं नाही आहे. तर आता आपल्याला ना कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण 2 ग्लास इथं मी पाणी घातलेले आहे छोटे. त्यातच आपण हळद घातलेली आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता ह्या हळद मिठाच्या पाण्यामध्ये ना आपण 10 मिनटं ही कारली ना वाफवून घेणार आहोत, कारण का कारली आपल्याला इथं वाफवूनच घ्यायची आहेत. आपण नंतरून ही कारली शालो फ्राय करणार आहे त्यासाठी. आणि हळदीमुळे जर काही बॅक्टेरिया असेल तर ते निघून जाईल. तर अशा तऱ्हेने 10 मिनटं मी किंवा 70% आपण ही कारली ह्याच्यामध्ये शिजवून घेतलेली आहे. कारल्याचा हळदीमुळे कलरही इथं चेंज झालेला आहे. तर कारली आता झालेली आहे. गॅस बंद करून आपण ही कारली एका चाळणीमध्ये किंवा स्टीमरमध्ये काढून घ्यायची आहे, कारण का इथं आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. त्यामुळं कारली अशी आपण चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. आता कारली साईडला ठेवून देऊया. एक पेस्ट आपल्याला इथं करायची आहे. त्यासाठी काय काय घेतलेलं आहे साहित्य ते दाखवून घेते लगेच. त्यासाठी एक मोठा चमचा तीळ घेतलेले आहे, 2 चमचे सुकं खोबरं, 4 चमचे शेंगदाणे, 4-5 काजू घेतलेले आहे, चिंच आणि गूळ पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथं जिरे घेतलेले आहे, 1 चमचा आपण धने घेतलेले आहे. तर हे कोरडे जिन्नस आपल्याला सगळे आधी भाजून घ्यायचे आहेत. चिंच गूळ आपण साईडला ठेवून घेऊया. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये धने आणि ना जिरे आहेत ते ना हलके असे आपण भाजून घ्यायचे आहे किंवा वास सुटेपर्यंत आपण मोठ्या गॅसवरच हे भाजून घ्यायचे आहेत. जास्त इथं करपायचं नाही, फक्त आपण हलकेसे गरम करून घेणार आहे किंवा जिरे धने तडतडायला लागले की आपण लगेच हे काढून घ्यायचं आहे. तर ते भाजलेले आहेत, एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊया आणि सेम पॅनमध्ये आपण ना पुढचे जिन्नस सगळे भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे घेतलेले आहेत, तर शेंगदाणे आधी आपण डाग पडस्तवर भाजून घ्यायचे आहे. जास्तही ते शेंगदाणे आपल्याला काळे करायचे नाही, नाहीतर आपला मसाला इथं काळा होईल. तर हलकेसे डाग पडलेले आहेत, त्यातच आता जे काजू घेतले ते काजूही आपण घालून घेऊया. काजू आपल्याला तर रोस्ट करून घ्यायचे आहेत शेंगदाण्याबरोबरच. आता जे सुकं खोबरं घेतलेलं आहे ना 2 चमचे, ते सुकं खोबरंही आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि तेही आपण डाग पडस्तवर भाजून घेऊया.
आता जे 1 चमचा तीळ घेतलेला आहे तो तीळही आपण ह्याच्यामध्ये भाजून घेऊया. जेणेकरून काय करायचं की एक एक सगळे जिन्नस आपल्याला कोरडेच इथं भाजून घ्यायचे आहेत, फक्त डाग पडस्तवर. तर चांगलं आता हे सगळे जिन्नस आपण लो टू मिडियमवर भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण इथं गॅस बंद करूया. सगळे जिन्नस आपले भाजून झालेले आहे. आता हे मिश्रण पूर्ण थंड करायचं आहे आणि मग आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. जे धने आणि जिरे आपण साईडला ठेवले होते तेही आपण ह्याच्यामध्येच वाटून घ्यायचे आहे. किंवा तुम्हाला जर वेगळी पूड करायची असेल तर तुम्ही तीही केली तरी चालेल. तर हे मिक्सर आपण वाटून घेऊया. आणि जे चिंच आणि गूळ भिजत घातले होते ना ते हाताने असं आपण चुरून घ्यायचं आहे. म्हणजे ना चिंचाचा सगळा गर आपल्याला ह्या पाण्यामध्ये उतरेल आणि हे पाणी नंतर आपण ना गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला गूळ आणि चिंचाचं पाणी इथं भेटेल. तर मिक्सरला आपण एकदम बारीक अशी पूड करून घेतलेली आहे, म्हणजे जास्तही बारीक करायचं नाही आहे. आता आपल्याला ह्याच्यात ना सुके मसाले घालायचे आहे. अर्धा चमचा मी हळद घालणार आहे, 1 चमचा लाल तिखट घालत आहे, त्याचबरोबर कलरसाठी 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि आपलं जे साठवणीतला काळा मसाला आहे ना तो साधारण 1.5 चमचा घालते. तरीसुद्धा तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. मीठ घालूया चवीप्रमाणे. आता हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा मिक्सरला कोरडेच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता मस्त असा होममेड आपला तयार झालेला आहे. त्यात 1 चमचा आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि जे चिंच गुळाचं पाणी आपण तयार करून ठेवलं होतं ना ते पाणी आपण ना लागन तसं थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आपल्याला इथं हा मसाला ना असा वलसर करून घ्यायचा आहे, त्यामुळे पाणी जसं लागेल ना तसं आपण ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता पाहू शकता मी सगळं हाताने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच कारल्याची भाजी करून पहा, खूप छान अशी ही कारल्याची भाजी तयार होते. तर आता ही कारली मी गार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, म्हणजे ज्यातलं एक्स्ट्राचं मीठ वगैरे असं ना ते सगळं निघून जाईल आणि कारल्यामध्ये तर पाणी आपल्याला अजिबात ठेवायचं नाही आहे. त्यामुळे स्टीमरवर चाळणीवर मी पुन्हा ना नितळायला ठेवली होती. आता एक एक करून आपण हा कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आपल्याला दाबू दाबून मसाला भरायचा आहे, म्हणजे ना जेव्हा आपण कारलं खाईन ना तेव्हा घासाबरोबर आपल्याला ह्या मसाल्याची बी चव लागेल. तर अशा तऱ्हेने ना मसाला भरून झाला ना की हाताने थोडंसं प्रेस करायचं आहे आणि कारलं भरून घ्यायचं आहे. आणखी एक कारलं तुम्हाला इथं मी भरून दाखवते. तुम्ही सेम पद्धतीने ही कारली सगळी भरून घ्यायची आहेत. एकदा जर हे कारलं केलं ना तर तुम्ही पुन्हा पुन्हा असंच कारलं करता ह्याची खात्री आहे. इतकं चविष्ट हे कारलं तयार होतं. तर बघा मी अशा तऱ्हेने आता ही सगळी कारली इथं भरून घेणार आहे. तर सगळी कारली भरून झालेली आहे. तीच कढई आपण पुन्हा इथं वापरणार आहोत. तर त्यात 1 चमचा
अर्धा चमचा आपण जिरं घालून घेऊया. जिरं चांगलं फुललं ना की आपण जो राहिलेला मसाला आहे ना हा मसाला थोडासा तेलामध्ये 2 मिनटं परतून घ्यायचा आहे. म्हणजे मस्त असा ना हा मसाला आपला इथं परतला जाईल आणि मस्त चवीचा असा आपला हा कारल्याचा भरला कारला इथं तयार होणार आहे. तर 2 मिनटं बघा मी मसाला इथं छान परतून घेतलेला आहे. आता आपण जे कारलं घेतलेलं आहे ना ते कारलं आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक एक करून आपण सगळी कारली इथं घालून घेऊया आणि ना परतून घ्यायचे आहेत.
तर 2 मिनटात ही कारली ना आपण लो टू मिडियम गॅसवर परतून घ्यायचे आहे. जास्त मोठाही इथं गॅस करायचा नाही, नाही तर मसाला आपला जळून जाईल. तर 2 मिनटं आता चांगलं परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपण 5 मिनटं ना हे एका साईडने, 5 मिनटं दुसऱ्या साईडने असं करून आपण हे शालो फ्राय कारले करून घेणार आहे. आपण कमी तेलाचा वापर करून हे कारलं केलेलं आहे. तर पाहू शकता आता मी इथं झाकण ठेवलेलं आहे. आता 5 मिनटं ना आपण मस्त हे ना शालो फ्राय करून घेऊया एका साईडने आणि नंतरून 5 मिनटं दुसऱ्या साईडने आपण हे शालो फ्राय करून घेणार आहोत. तर असं मस्त चवीचं हे कारलं आपलं इथं तयार होणार आहे. तर 5 मिनटं झालेले आहेत, कारलं मी परतून घेते. बघा दुसऱ्या साईडने मी उलटं करून घेतलेलं आहे. तर मस्त असं डाग पडलेले आहेत छान आपले मसाल्याचे. तर पाहू शकता सगळे कारले आपण असं परतून घेऊया आता इथे. तर शालो फ्राय मस्त झालेलं आहे एका साईडने. तर आता दुसऱ्या साईडने मी असं सेम पद्धतीने करून घेणार आहे. अगदी मग पटकन असं आपलं हे कारलं इथं शालो फ्राय होईल. तर हे कारलं तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भात वरण खाताना तोंडी लावताना सुद्धा खाऊ शकता. तितकंच चवीचं हे कारलं आपलं तयार होतं. त्याच्या आधी मी कारल्याच्या बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, तर तुम्ही त्याही जाऊन नक्कीच बघा. तर दोन्ही साईडने मस्त असं आपण शालो फ्राय करून घेतलेलं आहे कारलं. तर दिसायला किती टेम्पटिंग असं दिसत आहे. अगदी कमी तेलामध्ये आपण हे कारलं तयार केलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. आपल्या भेटूया पुन्हा नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय बाय.